धारवाडी गावामध्ये जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण केलं होतं, परंतु पावसाचं प्रमाण अत्यंत कमी झाल्यानं आणि पाण्याची परिस्थिती खूप नाजूक झाल्यामुळं गेल्या 3 महिन्यापासून या ठिकाणी टँकरद्वारे आपण या ठिकाणी पाणी टाकतोय आणि आज जर पाहिलं तर टँकर मिळणं देखील कठीण झालेलं आहे. परंतु झाडं जगवणं ही काळाची गरज आहे, कारण आज जर ही झाडं गेली तर येणाऱ्या काळामध्ये आणखीन आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी झाडाला पोटभर पाणी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि माझं आव्हान आहे की ज्यांना शक्य असेल त्यांनी हे वटवृक्ष आपण या ठिकाणी 21 वडाची झाडं लावलेली आहेत आणि या झाडांना पाण्यासाठी प्रत्येक माणसानं पुढे येणं काळाची गरज आहे, कारण माणूस 10 मिनटं पाण्याशिवाय राहू शकत नाही आणि ह्या झाडाला जर आपण पाणी टाकलं नाही तर ही झाडं जातील. म्हणून आपण ही झाडं जगवणं अत्यंत गरजेचं आहे.
जय हिंद फाउंडेशनच्या वतीने आणि माझ्या सहयोगातून आज या दुष्काळी परिस्थितीमध्ये पाण्याची टंचाईअभावी जे उपक्रम जय हिंद फाउंडेशननी अवलंबला आहे आणि हे सहकार्य आणि माझा सहयोग या माध्यमातून आमच्या धारवाडी गावातील स्मशानभूमीमध्ये 25 झाडांचे जे वृक्षारोपण जय हिंद फाउंडेशनच्या वतीने झालेलं होतं, त्याला त्यांनी कंटिन्युअस झाडं टिकवण्यासाठी जे आत्तापर्यंत सहयोग करत आलेले आहेत आणि त्या सहयोगातून वाचवण्याचा जो झाडांचा उपक्रम चालू आहे त्याबद्दल मी जय हिंद फाउंडेशनचा गावकरी या वतीने आभारी आहे.
आज आपल्या धारवाडी गावामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जुलैमध्ये 25 वडाच्या झाडांचं वृक्षारोपण केलं होतं आणि त्यानंतर यावर्षी पावसाचं प्रमाण अतिशय अल्प राहिलं आणि पाऊस न पडल्यामुळं जवळपास ऑगस्ट महिन्यापासून या ठिकाणी आपण या झाडांना टँकरद्वारे पाणी टाकतो. आज प्रत्येक माणसाला असं वाटतं की मला सावली मिळावी बसायला आणि 10 मिनिटाला पाणी प्यायला भेटावं, अशी प्रत्येक माणसाची या ठिकाणी आज या उन्हाळ्यामध्ये आवश्यकता पडलेली आहे. परंतु आपण पाहतोय की हे झाड सकाळी 6 वाजल्यापासून उन्हामध्ये तर संध्याकाळी 6 वाजल्यापर्यंत उन्हामध्ये आहे आणि ही जर झाडं आपण जगवली नाही तर येणारा काळ यापेक्षा कठीण आपल्याला येऊ शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसानं ज्या ठिकाणी छोटी झाडं असतील त्या झाडांचं रक्षण करणं, त्या झाडांना पाणी देणं हे मानवाचं कर्तव्य आहे. कारण आपण पाहतोय एक झाड मानवासाठी मोफत ऑक्सिजन देतंय, फुकटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फुलं देतंय, आपल्याला फळं देतंय. या पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवाला जीवन ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं झाडाच्या माध्यमातून होतंय. आणि ही जर झाडं आपण जगवली नाही, ही झाडं जर आपण वाचवली नाही तर आपल्याला येणारा काळ पाठीवर ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन फिरण्याची वेळ आपल्याला त्या ठिकाणी येऊ शकते. म्हणून मला अतिशय तळमळ वाटते की 10 मिनिटामध्ये माणूस पाणी मागतोय आणि या झाडाला आपण त्या ठिकाणी सांभाळण्यासाठी आपण पुढे येत नाही. तर प्रत्येक माणसानं या उन्हाळ्यामध्ये खऱ्या अर्थानं झाडासाठी आणि पशु पक्षी प्राण्यासाठी काहीतरी योगदान प्रत्येक माणसानं द्यावं असं मी या ठिकाणी आज या पाणी टाकण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी आव्हान करील, विनंती करील. कारण माणूस या पृथ्वीवरचा सर्वात हुशार माणूस आहे आणि या हुशार माणसाचं काम काय, तर स्वतःचा भोग भोगण्यासाठी माणूस नको ते कुठाने करतो, परंतु सृष्टीवरच्या प्रत्येक जीवाला जपण्याचं काम खऱ्या अर्थानं मानवाने केलं पाहिजे. ती बुद्धी ईश्वराने मानवाला दिलेली आहे आणि कुठंतरी माणूस त्या स्वार्थापोटी पशु असतील, पक्षी असतील, प्राणी असतील यांच्याकडे दुर्लक्ष करतोय, निसर्गाकडे दुर्लक्ष करतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण दुर्लक्ष केलं, आणि मी तुम्हाला सांगतो, जर देवानं आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर आपले दिवस खूप वाईट येतील. म्हणून या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक व्यक्तींना आपल्या घरावर असेल किंवा आपल्या शेताच्या कडेला असेल, पशु पक्षी प्राण्यासाठी थोडंसं खाद्य त्या ठिकाणी बाजरी, ज्वारी, गहू जे काही आपलं खाद्य असेल ते थोडंसं टाकावं आणि झाडांना त्या ठिकाणी जीव लावण्याचं काम करावं, जेणेकरून आपले येणारे मुलं बाळं नातवंड अगदी आनंदात या सृष्टीवर पृथ्वीवर आनंदी राहतील. यासाठी प्रत्येक माणसानं आज खऱ्या अर्थानं याच्यामध्ये सहभाग घेण्याची गरज आहे. मी या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी ही झाडं जगवण्यासाठी आणि पशुपक्षी प्राणी जगवण्यासाठी हा 2 महिने आपण या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीनं थोडंसं कष्ट घ्यावेत आणि पुण्य कमावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद. या धारवाडी गावामध्ये आपण जी झाडं लावली आणि या झाडांसाठी पाणी घालण्यासाठी आपण या ठिकाणी गावातील जनसामान्य मान्यवरांना या ठिकाणी विनंती केली की आपण या झाडासाठी हातभार लावला पाहिजे. तर या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी नवनाथजी सोनवणे साहेब यांनी या ठिकाणी एक पाण्याचं टँकर टाकलं. त्याचप्रमाणे आमचे सैनिक गणेश गीते यांनी एक पाण्याचं टँकर दिलं. त्याचप्रमाणे पोलीस दलामध्ये जे सेवा करतायत असे ईश्वरजी पालवे साहेब यांनी या ठिकाणी एक टँकर पाणी टाकलेलं आहे. मेजर अमोलजी ढाकणे यांनी या ठिकाणी एक टँकर पाण्याचं दिलं आणि आजचं टँकर हे पांडुरंग रणसिंग मेजर आज सुट्टीवर आलेले आहेत आणि यांनी देखील या ठिकाणी पाण्याचं टँकर टाकलेलं आहे. देशाचं रक्षण, राज्याचं रक्षण करत असताना आपल्या गावावर असलेलं सैनिकाचं प्रेम, पोलीस बांधवाचं प्रेम असं या ठिकाणचं प्रेम आहे. आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक माणसानं ज्यांना शक्य होईल त्यांना असं पाणी कुठंतरी टँकरद्वारे झाडांना म्हणा, पशुपक्ष्यांना म्हणा टाकलं पाहिजे. मी या सर्व सैनिक पोलीस बांधवांचं, धारवाडीकरांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आज पाणी टाकण्यासाठी देखील आमची सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिली, कारण ही 25 जी वडाची झाडे आहेत ही खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये धारवाडी ती ही जी स्मशानभूमी आहे याचा हे झाडाच्या माध्यमातून कायापालट होईल. भव्य दिव्य अशी सावली आणि ऑक्सिजन सेंटर या ठिकाणी निर्माण होईल. यासाठी गावातील सर्वांनी असाच हातभार लावावा अशी मी जय हिंद फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो. जय हिंद.